नगर शहरासह शिर्डी, नेवासा, पारनेर, जामखेड बसस्थानकावर आणि बस प्रवासादरम्यान प्रवाशांचे दागिने आणि रोकड चोरणाऱ्या महिलांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तारकपूर बसस्थानकातून ताब्यात घेत अटक केली आहे. त्यांच्याकडे चोरीचे दागिने आणि रोकड असा 2,38,000चा मुद्देमाल मिळून आला असून तो पोलिसांनी हस्तगत केलाय. छाया किसन भोसले, जमुना संदीप काळे, शीतल आदिनाथ भोसले अशी त्यांची नावे आहेत. रुपेश रोहिदास गायकवाड हे 22 मे 2023 रोजी तारकपूर बसस्थानक येथून आळेफाटा येथे जाण्याकरता बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चेन चोरट्यांनी चोरली होती. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. नगर जिल्ह्यामध्ये बसस्थानकावर वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांची उकल करण्यासंदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना आदेश दिले होते. त्यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार सुनील चव्हाण, संदीप पवार, अतुल लोटके, रवींद्र कर्डिले, संतोष खैरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, मेघराज कोल्हे, सोनाली साठे यांचे पथक काम करत होते. पथकाने नगर शहरातील सर्व बसस्थानकावरील CCTV फुटेजची तपासणी केली आणि माहिती घेतली. काही संशयित महिलांची नावे समोर आली. पथकाने तारकपूर बसस्थानक परिसरात सापळा लावला असता 3 महिला संशयितरित्या थांबलेल्या दिसून आल्या. पोलीस पथकास त्यांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेल्या पिशव्यांमध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 2,38,000 रुपयांचा ऐवज मिळून आल्याने तो पोलिसांनी हस्तगत केला. त्यांना पुढील तपासकामी तोफखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
ahmednagar जिल्ह्यामध्ये बस स्थानकांमध्ये गर्दीचा फायदा घेऊन तसेच बसमध्ये चढून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने किंवा पिशवीतील सोन्याचे दागिने चोरून नेण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी तपासासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज दुपारी तारकपूर बसस्थानक येथे काही महिला या त्या उद्देशाने आलेल्या आहेत अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल चव्हाण, लोटके आणि इतर कर्मचाऱ्यांचं पथक नेमण्यात आलेलं होतं. त्यांनी एकूण 3 महिलांना ताब्यात घेतलं असून छाया किसन भोसले, जमुना संदीप काळे व शीतल आदिनाथ भोसले या आष्टी तालुक्यातील राहणाऱ्या महिला असून त्यांच्या ताब्यात एकूण 16,000 रुपये रोख तसंच साधारण 4 तोळे सोनं हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनचे तोफखाना, भिंगार कॅम्प, नेवासा या पोलीस स्टेशनचे एकूण 7 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये साधारण 2,38,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.